Kolhapur आतील ब्रम्हचैतन्य ग्रुपच्या वतीनं यंदा प्रथमच कराओके ट्रॅकवर गीत रामायणाचं सादरीकरण झालं. राजारामपुरीतील क्वेस्ट टूरच्या हॉलमध्ये झालेल्या या कार्यक्रमाला Kolhapur करांनी उदंड प्रतिसाद दिला.
शब्दप्रभू ग दी माडगुळकर यांनी लिहिलेलं आणि सुधीर फडके यांनी गायलेलं गीत रामायण आजही मराठी माणसाच्या हृदयात आहे. Kolhapur आतील श्री ब्रम्हचैतन्य ग्रुपच्या वतीनं रामनवमीच्या दिवशी काराओके ट्रॅकवर गीत रामायण सादर झालं. राजारामपुरीतील क्वेस्ट टूर्सच्या हॉलमध्ये झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात प्रभू श्रीरामांच्या आणि छत्रपती शिवरायांच्या प्रतिमा पूजनानं झाली. ज्येष्ठ संगीतज्ञ डॉक्टर ज ल नागावकर, त्यांच्या पत्नी डॉक्टर नीला नागावकर, महालक्ष्मी बँकेचे संचालक मयेकर, निवृत्त अभियंता संघटनेचे अध्यक्ष नाईक, क्वेस्ट टूर्सच्या नीलम भोसले यांची उपस्थिती होती. अभय नेर्लेकर, जितेंद्र कुलकर्णी, श्वेता कुलकर्णी, सुरेश कुलकर्णी, प्रकाश पत्की यांनी ट्रॅकवर गाणी सादर करून श्रोत्यांना खिळवून ठेवलं, तर पल्लवी गोखले यांनी ओघवत्या शब्दात निवेदन केलं. यावेळी क्वेस्ट टूर्सचे संचालक प्रसाद पाटकर, केदार पुरोहित, रिद्धेश वनारसे, ओंकार घाटे यांच्यासह रसिक श्रोते उपस्थित होते.